Dharashiv जिल्ह्यातील एका कुस्ती स्पर्धेत कुख्यात गुंड निलेश घायवळला एका तरुणानं भर गर्दीत कानाखाली मारल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जबरदस्त व्हायरल होतोय. पण हा Nilesh Ghaiwal कोण आहे? डिग्रीपर्यंत शिक्षण घेऊन हा तरुण गुन्हेगारीकडे कसा वळला? नेमका काय आहे याचा इतिहास जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गुंड निलेश घायवळला एका तरुणानं भर गर्दीत कानाखाली मारल्याची घटना भूम तालुक्यातल्या एका गावात यात्रेच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या कुस्ती स्पर्धेदरम्यान घडली आहे. विशेष म्हणजे या स्पर्धेचं आयोजन खुद्द निलेश घायवळनं केलं होतं. घटनेदरम्यान घायवळ आखाड्यात पैलवानांची भेट घेत होता. त्याचवेळी एका पैलवानानं अचानक त्याच्या कानाखाली ठोस दिली. हा हल्ला पूर्वीच्या वादातून झाल्याची शक्यता पोलिसांकडून व्यक्त केली जाते. एकेकाळी पुण्यात दहशतीचं साम्राज्य निर्माण करणाऱ्या निलेश घायवळनं सध्या आपलं लक्ष मराठवाड्याकडे वळवलंय. मात्र आता सार्वजनिक ठिकाणी कानाखाली बसल्यानं तो पुन्हा एकदा चर्चेत आलाय. Nilesh Ghaiwal कोण आहे? Nilesh Ghaiwal मूळचा जामखेड तालुक्यातल्या सोनेगावचा. शिक्षणासाठी तो पुण्यात आला आणि कॉमर्स डिग्रीपर्यंत शिक्षणही पूर्ण केलं. पण शिक्षण घेऊनही त्याचा ओढा गुन्हेगारीकडे कसा वळला हा अनेकांचा प्रश्न आहे. पुण्यात आल्यावर त्याची ओळख गजानन उर्फ gaja Marne कुख्यात गुंडाशी झाली. काही काळ कोथरूड परिसरात या दोघांची प्रचंड दहशत होती. पुढे राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांचे पती सतीश मिसाळ यांच्या हत्येच्या बदल्यात बांधकाम व्यावसायिक बदलू कावेडिया याचा खून या दोघांनी केल्याचं समोर आलं. त्यानंतर त्यांची गुन्हेगारी कारकीर्द सुरू झाली. परंतु काही कारणांमुळे निलेश आणि gaja Marne यांच्यात मतभेद झाले आणि निलेश घायवळनं स्वतःची टोळी स्थापन केली. दोघांमध्ये अनेक वेळा टोकाचे संघर्षही झाले. दत्तवाडीतला गुंड सचिन कुडलेच्या हत्येमुळं घायवळ टोळी पुन्हा चर्चेत आली आणि पोलिसांनी त्यांच्या विरोधात कडक कारवाई केली. टोळी युद्ध गुन्हेगारीचा इतिहास काय? टोळी युद्ध, खंडणी, हत्या, बेकायदा शस्त्र बाळगणं, मारामारी आणि परिसरात दहशत निर्माण करणं अशा अनेक गुन्ह्यांमध्ये Nilesh Ghaiwal पुण्यातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हेगार म्हणून नोंदवलेला आहे. तुरुंगातून 2023मध्ये सुटून आल्यावर त्यानं पुन्हा एकदा मराठवाड्यातील भागांमध्ये विशेषतः आष्टी, जामखेड, भूम, परांडा, वाशी या परिसरात पवनचक्क्यांवर लक्ष केंद्रित केलं. मध्यंतरी भिगवण पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात अपहरण आणि खंडणीचा आणखी एक गुन्हा दाखल झालाय.
धाराशिवमध्ये कुस्ती स्पर्धेदरम्यान त्याच्या कानाखाली मारणाऱ्या सागर मोहोळकर या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पोलिसांसमोर हाणामारी केल्याच्या आरोपाखाली त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र सागर मोहोळकरनं घायवळवर हल्ला का केला हे कारण अजूनही स्पष्ट झालेलं नाही. निलेश घायवळसारख्या गुंडांना कायद्याच्या चौकटीत आणणं हे पोलिसांसमोर नव्हे तर समाजासमोरही एक मोठं आव्हान ठरतंय. याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आधुनिक केसरीला सबस्क्राईब करायला विसरू नका.